नंदुरबारात 18 सप्टेंबर रोजी धाडस मोर्चा, विस्थापितांच्या 353 गंभीर मागण्या प्रशासनासमोर. नंदुरबार सरदार सरोवर प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या नागरिकांच्या पुनर्वसन आणि हक्कांच्या प्रश्नाकडे प्रशासनाने केलेल्या दुर्लक्षाविरोधात 18 सप्टेंबर रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर धाडस मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाचे नेतृत्व आदिवासी सेवक डॉक्टर कांतीलाल टाटिया करणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विस्थापितांच्या गंभीर मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केले असून 2020मध्ये दिलेल्या पत्रानंतरही अद्याप सिंचन सुविधा मंजूर झालेल्या नाहीत, असा आरोप करण्यात आला आहे. मोर्चात मांडण्यात येणाऱ्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. शेतकऱ्यांना तात्काळ सिंचन सुविधांची उपलब्धता, शेतकऱ्यांना विद्युत जोडणी देणे, हक्काची जमीन देऊन पुनर्वसन पूर्ण करणे, शेतापर्यंत रस्त्यांची सोय करणे, जमीन वाटपातील गोंधळ दूर करणे. एकूण 353 गंभीर मागण्या या मोर्चातून प्रशासनासमोर ठेवण्यात येणार आहेत. विस्थापितांचा जीवित आणि उपजीविकेचा प्रश्न तातडीने निकाली न काढल्यास मोठ्या आंदोलनाची चेतावणी देखील देण्यात आली आहे. हा मोर्चा विस्थापितांच्या न्याय व हक्कासाठीचा निर्णायक टप्पा ठरेल, असा विश्वास डॉक्टर कांतीलाल टाटिया यांनी व्यक्त केला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
मी डॉक्टर कांतीलाल टाटिया, आदिवासी सेवक, शहाद्याला असतो. सरदार सरोवर अंतर्गत विस्थापित झालेल्यांच्या 14 पुनर्वसन वस्त्या आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आहेत. या सगळ्या वस्तीत राहणाऱ्या आपल्या आदिवासी बांधवांच्या अडचणी एकत्रित करून सोडवण्याचा मी प्रयत्न करीत असतो. नर्मदा अवॉर्डमध्ये असं नमूद केलेलं आहे की ज्या विस्थापिताचं पुनर्वसन करणार त्याला आपण इरिगेटेड लँड देणार, म्हणजे बागायती क्षेत्र त्याला देणार, असा नर्मदा अवॉर्डमध्ये नमूद आहे. परंतु हा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. शासनाला या संदर्भातनं अनेकदा अवगत केलं, मात्र अद्याप न सुटल्यामुळे नर्मदा क्षेत्रातील पुनर्वसन क्षेत्रातील शेतकरी याच्यात आक्रोश निर्माण झाला आहे. प्रामुख्याने त्यांची पहिली मागणी आहे ती सिंचनासंदर्भात. सिंचन संदर्भात प्रशासनाने यांच्या पुनर्वसनासाठी बागायती क्षेत्राऐवजी कोरडवाहू क्षेत्र खरेदी केलं, मात्र कागदावर ते बागायती क्षेत्र दाखवलं. आत्ता जेव्हा इरिगेशनच्या संदर्भातनं अडचणी निर्माण झाल्या तेव्हा जे क्षेत्र ज्या शेतकऱ्यांना मिळालं त्यांनी तिथं आम्हाला इरिगेशन करायचं आहे आणि म्हणून आम्हाला विंधन विहिरी मंजूर करून द्या अशा संदर्भातून मागणी केली. मात्र प्रशासन म्हणतंय की ते आम्ही बागायती क्षेत्र खरेदी केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे अशा प्रकारची परवानगी देता येणार नाही. शेवटी भांडून त्या सगळ्या क्षेत्राचं आम्ही सर्वेक्षण करायला लावलं आणि 2000 साली 2020 साली एक ह्या सगळ्या सर्वेक्षण रिपोर्ट देऊन हे जे बाधित आहेत, ज्यांना इरिगेशनच्या सवलती पाहिजे होत्या, त्यांचा रिपोर्ट शासनाकडे सादर केला. दुसरी अडचण आम्हाला अशी आली की प्रशासनानं जमीन देण्यासाठी म्हणून मोठा गट विकत घेतला. मोठा गट विकत घेतला, तो गट इरिगेटेड होता, बागायती होता, मात्र त्यांनी हिस्से पाडलेत वाटप करण्यासाठी, कोणाला 1 हेक्टर, कोणाला 1.5 हेक्टर, अशा प्रकारे हिस्से पाडलेत. ज्याच्या हिस्स्यामध्ये तो बोर आला किंवा विहीर आली त्याचं इरिगेशन झालं, पण बाकीचे कोरडवाहू राहिले, त्यांचाही प्रश्न सुटलेला नाही. तिसरा याच्यातला मुद्दा असा की प्रशासनानं त्यांच्या सोयीसाठी एखाद्या बाधिताला जर 2 हेक्टर जमीन हवी असेल तर त्याला फक्त एका ठिकाणी 1 हेक्टर आणि दुसऱ्या ठिकाणी 1 हेक्टर दिली, तर फक्त एकाच ठिकाणच्या एकाच हेक्टरचं इरिगेशन झालं, 1 हेक्टरचं इरिगेशन राहिलं. आणि म्हणून हाही समस्या सुद्धा खूप मोठी आहे. चौथा विषय असा की सरकारने अनुदानातून विंधन विहिरी खोदण्यासाठी पैसा दिला. अशा विंधन विहिरी खोदल्यात, त्यांच्या विद्युत जोडणीसाठी डिमांड सुद्धा भरल्या गेल्यात, मात्र आत्ता विद्युत महामंडळ त्यांच्या भरलेल्या डिमांडचे पैसे परत करतंय, कारण त्यांचा आग्रह असा आहे की तुम्ही सोलर वापरा. परंतु ज्या गावठाणमध्ये पाण्याची पातळी, भूजल पाण्याची पातळी ही 500 फुटापेक्षा खाली आहे, तिथं सोलर नीट काम करत नाही. आणि म्हणून असे जवळजवळ 150 लाभार्थी सिंचनाच्या लाभापासून वंचित आहेत. याबरोबरच दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्यांच्या शेतामध्ये अजून रस्ते नाहीत, ज्याला आपण शिवार रस्ते म्हणतो, पाणंद रस्ते म्हणतो. याच्यासाठी गेल्या 5 वर्षापासून आपण निवेदन देतोय, परंतु फक्त हो करतो हो करतो या पलीकडे अजून प्रशासन हललेलं नाही. आणि तिसरी अतिशय महत्त्वाची मागणी अशी की बाकी विस्थापितांना ज्या वस्तीच्या शेजारी त्यांना जमिनी दिलेल्या आहेत खेळण्यासाठी, त्यांना एकतर्फी जमीन 30-30 40-40 50-50 किलोमीटर लांब दिलेली आहे. आमची प्रशासनाला दरवेळेला विनंती आहे की त्याला एका ठिकाणी द्या, तो माणूस एका ठिकाणी जिथं राहतो तिथे जमीन खेडेल आणि अजून 40-50 किलोमीटर जमीन कशी खेडेल, परंतु प्रशासन तेही ऐकायला तयार नाही. आणि म्हणून सगळ्या वस्त्यांमध्ये असंतोष आहे आणि याच्या विरोधात आम्ही येत्या 18 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेणार आहोत. सुरुवातीला मोर्चा असेल, अजूनही लक्ष देणार नसेल तर आम्ही याच्यापेक्षा अवघड आंदोलन करण्याच्या मनस्थितीत आहोत. परवा माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, त्या निवेदनावर प्रत्येक गावठाणातील प्रमुखांच्या सगळ्यांच्या सह्या आणि आम्ही सगळेजण मिळून त्यांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी आता काय करतात याकडे आमचं लक्ष लागून आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.